त्या पण आल्यात. पण त्याची बाई नाही का? कोणती? मेला का सुना? कुठं नाही ना? पोरांमध्ये पाहिजे म्हातारा, पोरींमध्ये म्हातारी. मग आपल्या वरची आली शिक्षक मावशी नाही का? ती जर आपल्या छानी सुटती, तिला घ्या बोलून. मावशे, ए मावशे! ए, काय झालं तुला सकाळ सकाळ ब्रेक डान्स करायला होय ना?
अगं मी मूड मध्ये आले होते.
आता कशी समोर मध्ये आलती?
काय भानगडे, कशा करता अर्धा चाललाय?
अगं सगळ्या पोरी नटून खटून तुझ्या दारात येऊन थांबल्यात.
असं काय?
इतका उशीर करत काय करत होती?
आता माझ्या पाठीमागा साधे काम असतात का?
काय काय होता?
माझ्या नवऱ्याचं उठलं होतं ते दाबीत होते.
काय?
चार दिवस झाले म्हाताऱ्यात खोकलं होतं, झंडूबामाला दाबत होते.
हा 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 मला काय नाही वाटलं बाय.
तुला काय वाटलं? तुझ्या मनासारखा शनिवार होतो. एकीच्या मुली तरुण होती बरोबर का?
तसं नाही का? हा
त्याला बाजारची तयार झाली का गं?
झाली.
काय माल घेतलास?
ए मावशी, मी घेते हलवा.
हलवा.
हा.
पोरांनो हलवा, ही लाईन घालवा, पाच पंचवीस पोर आतमध्ये बोलवा आणि चाललं कवर मी कालवा.
ए हा, साधी साडी.
हलवा घेता, हलवा नेता काय? साडी साडी दागिना सामान करताना दोन नंबर.
हार घातला.
तुझी काय झाली का गं?
झाली.
तू काय माल घेतलास?
ए मावशी, मी घेते लस्सी.
हा, लस्सी घेतली, लस्सी नेता काय?
मॅक्सी.
मॅक्सी दागिना गो?
हा. टॅक्सी.
माग ड्रायव्हर, पुढं कंडक्टर, चालू बरोबर गाडी नाशिकपर्यंत. तुझी काय झाली का गं? तू काय माल घेतलास?
झाली. मी घेते दही.
दही घेतलं, दही नेता काय?
पत्र्यात ना.
पत्र्या दिला ना.
हा.
माझ्या नवऱ्याने मला रात्री साडी आणली, सफरात गेलं बोल.
कोणची का? अगे काय साडीचं नाव आहे का?
काय माहित कुठून आणली बाई. दागिना ग?
हार घातला नाही का?
थांबा नाही करताल का? ए पोरी, तुला बाजार यायचंय?
मग झाली.
तयारी झाली म्हणायची. काय माल घेतलास?
ए मावशे, मी घेते दूध.
हा, तू का ग? तू गेल्या वर्षी आटली होती, यंदा कसं काय फुटली?
ए माझ्या गाया म्हशींचं.
काय माल घेतली ग? म्हणजे मालकी हाताला दूध घेतलं, दूध नेता काय?
हा. साधी साडी.
साधी साडी. त्याची जुनी म्हणत आहे बाई, साधं भोळं राहावं आणि पुन्हा संघ मी जावं, बाजारला जावं, दही दूध विकायला जावं.
काय ग? कशाला ग? असं म्हणा ना.
दागिना ग?
हार घातला.
थांबा नाही करता काय पिंके? तुला बाजारला यायचं का नाही का?
अगं यायचंय ना.
तयारी झाली म्हणायची.
झाली ना.
काय माल घेतला?
ए मावशी, आज मी घेतलं बघ माठा माठ माठा माठ माठा माठ अशी तीन माठ घेतला.
हा, माठावर माठ, माठावर माठ, तीन माठ.
हा.
खालच्या माठाचा भुगा झाला तो
ए खालचा माठ लय मजबूत आहे बाया, त्याच्यामुळे तीन माठ घेतला.
चांगला गणपती म्हणायचा. कशा कशा काय काय घेतलं?
खालच्या माठात शिरा,
खालच्या माठात शिरा आणि दोन कोंडून मरा.
खायचा शिरा गोड, मधल्या माठात खवा.
गोड शिरा. मधल्या माठात मधल्या माठात खवा.
ए आम्ही लय चित्त इकडं खवा कोण इकडं.
अगं खावा खवा खवा जेवण करायला खवा आणि वरच्या माठात
हा हा खवा. आणि त्याच्यावर मदत कर मावशी, सांगू का?
हा
चिवडा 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 चिवडा.
काय मला लय आवडते वरच्या माठात चिवडा चिवडा चिवडा.
काय का? ए, तुझा चिवडा नाही त्यांना खायला.
या पोरं मागतील चिवडा. माझ्याकडे मुलांना शिल्लक तुझ्याकडे दी त्यांना चिवडा.
हा नेसली ना बाई पवन चक्की.
हा नेसता काय? हा पवन चक्की घरा घरा फिरती ती पवन चक्की, वाऱ्यावर फिरणारी पवन चक्की.
हा ए नवीन कंपनी निघली पवन चक्की.
असं काय दागिना गुपित ठुशी घातली काय?
हा गुपित ठुसची. हा झाले.
सगळ्या मुलीची तयारी झाली. निघायचं बाजारला.
ए तू काय घेतलं का?
आता माझं काय, मी तुमच्या पुरुषाला भागून घेतला असतं.
नको बाय परी चुळी नको मागू काहीतरी घे.
म्हणजे मी काहीतरी माल घेतला पाहिजे.
हा
मग मी आज माल घेतली श्रीखंड.
मोठ्या लोकच खाणं का का?
आणि गरीबाच्या काय धुणं काढत नाही काय?
तसं नाही का, गरीबाजवळ पैसा नसतो.
का गरीबाने खावा श्रीमंताने खावा श्रीखंड नेसतो ना काशीखंड.
हा नेसली काय? बाय बाय मग काय शिकवलं?
हो
खरंच का बाय काशीखंड सारखी साडी तुझी वा, लयच भारी साडी.
मग काशीखंड.
आणि मावशी दागिना का?
माझ्या नवऱ्याचं लोखंड.
काय हे लोकांना काय भानगड आहे?
माझा नवरा भंगार धंदा करतो.
बर.
गरीब परिस्थितीमुळे सोन्या दागिना वापरायला येत नाही, म्हणून मी लोखंडी दागिना वापरते.
हा
वाकत नाही, मोडत नाही, दणकट दागिना कायम सपाटा चालू.
मावशी कधी घालते आणि कधी काढते का?
राता घालायचा पाय काढून घ्यायचा.
कशाला काढायचं बाया, तशीच घालून फिरायचं ना.
अगं नवऱ्याला दारू प्यायची सवय, कामून परत येताना नवीन दागिना आणतो, रात्रीचा माझ्या गळ्यात घालतो, सकाळी चारच्या सुमारात काढून घेतो, मोडतो, उतारा मारतो, पितो, दिवसभर काम करतो, परत संध्याकाळी आणतो, लगेच घालतो.
हा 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 काय?
गळ्यात दागिना माझ्या हे का नाही?
हा दागिना. हा हो हा कसं जायचं?
मथुरेच्या बाजारात जायला उशीर झालाय. तो काळा कृष्ण आपल्याला रडतो रडतो, त्याची वाट चुकून जायचंय. मुलीनो सगळ्यांची तयारी झाली, निघायच्या बाजारला चला.
काय ग? झाली. हा.